तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस. कुडाळ तालुक्यातील वीज समस्यांबाबत माणगाव खोऱ्यातील सरपंच आणि ग्रामस्थांनी कुडाळ येथील महावितरणचे अधिक्षक अभियंता विनोद पाटील यांना घेराव घालत जाब विचारला. आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित राहून या समस्यांवर विद्युत वितरण विभागानं काय उपाययोजना केली याची सविस्तर आढावा घेतला. तसेच ग्राहकांच्या तक्रारी दूर करण्याच्या सूचना केल्या.
तारीखला पाऊस पडला मध्ये एकदा बघा.
तेवीस तारखेला, वीस वीस ते तेवीस.
हा, वीस पासून तिथपासून तुमच्याकडे आता वीस तारीखपर्यंत, म्हणजे आज दहा तारीख तिथपर्यंत लाईट व्यवस्थित चालू आहे की बंद आहे वीस दिवस?
नाही, डिस्टर्बन्स आलाच आहे त्याच्यामध्ये, त्या लाईटनिंगमध्ये वगैरे.
हा,
आणि एक साधारण दोन तीन तीन आहे डिस्टर्बन्स आम्हाला दोन तेरा ते चौदा किलो कुठे नाही का.
तर लोक मानसिक लोकांची पण मानसिकता असते, एक दिवस बंद झाली पाऊस पडणार आहे, मानसिकता असेल तेव्हा. पण अठरा अठरा दिवस बंद असलं तर कसं होणार?
नाही, अठरा दिवसचा तर काही मला आला नाही.
नाही म्हणजे
मी पाटील साहेब आणि मानगावच्या येसूला आता बोलत होतो मी गेले की, आणि त्याला विचारतो.
नाही नाही वायरमॅनला फोन लावणार तरी वायरमॅनला लावा तुमच्याकडे, साहेबांना लावा, तुला आणि स्पीकरवर साहेबांना सांगितलं.
तेवीस तारखेला ब्रेकडाऊन झालं होतं, तेवीस नंतर आता काल दोन दिवस रेड अलर्ट होतं, त्याच्यामुळे थोडंसं पिन इन्सुलेटर फुटले.
नाही नाही आता नाही नाही आपल्याकडे काय अडचणी आहेत ना, आता आता साहेब ही अडचण तुम्ही आता काय उत्तरच काढत नाही.
आता सेट झालेली आहे लाईन, आता होऊन जाईल.
चारच माणसाच्या गँगमध्ये असेल तर कधी कसे होणार, कामच होणार नाही.
गँगमध्ये चार असले ना, त्याला लागत असेल तर आपण दुसरे देऊ ना. तालुक्यामध्ये दोन दोन गँग आहेत आपल्याकडे.
नाही, तो काय करतो, काय करतो
अहो लागत म्हणजे काय, तो निळेल असला एक गँग घेऊन तर इकडे परत दुरुस्ती केव्हा करणार गोटोस मध्ये
हा असं
नाही, काय असतं माहिती का, पाच ठिकाणी पोल पडले तर आपण त्याची प्रायोरिटी लावतो की हे हे आणि मग
किंवा मानगावमध्ये? अहो मी दोन दिवस त्याच्याबरोबर होतो, विचारा त्या शेळके यांना. तो निळेलाच तिकडे हे करतो काम आणि इकडे आंबेरेत कोसळलं.
साहेब ही माणसं अशी आहेत ना की नुसते बसून नाही, त्यांना मदत करणारी माणसं आहेत ग्रामपंचायत.
हम्म. नाही नाही मदत तर
आता सुद्धा नेरूळमध्ये मदत करतायत ते गुंजा वगैरे सगळं आहे.
नाही नाही म्हणजे तुमच्या मदतीनेच चालतं, नाही तर आम्हाला शक्यच नाही.
नाही पण तुम्ही माणसं द्या त्याला जास्त, काय
हा
ठीक आहे,
तरी माणसं द्यायला सांगा,
त्या माणसं बरोबर.
मी मी त्यांच्या पाटील सरांची मीटिंग
वाढवायला सांगा, नाहीतर होणार
नाही तुम्ही काय करा
घेतो.
नाही.
साहेब, इथे बसून काय होणार नाही. जे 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 आहेत ना त्या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल.
ठीक आहे ठीक आहे,
माणगावमध्ये गेलं म्हणजे लोक त्यांच्या काय अडचणी ते समजून घेतले तर आपल्याला होणार ना.
मी तालुका प्रमुखला पाठवतो, मीटिंग घ्यायला सांगतो लगेच.
आमची
आणि गँग पाहिजे असेल गँग पण देतो, इन्सुलेटर पाहिजे असेल तर इन्सुलेटर पण देतो.
आता लोखंडी पोल आपल्याकडे किती आहे?
आपल्याजवळ जी आयचे एकशे ऐंशी पोल आहेत आणि एम एचचे एकशे चाळीस पोल. जवळजवळ आपल्याला पावसामध्ये लागणारा सर्व स्टॉक आपल्याजवळ आहेत तेवढे.
हा, हे रिप्लेस ट्रान्सफॉर्मर
रिप्लेस ट्रान्सफॉर्मर आपल्याकडे शंभर नवीन ट्रान्सफॉर्मर आहे, पण आपण नवीन ट्रान्सफॉर्मर देत नाही, ते माझ्याजवळच पडले आहेत. इमर्जन्सीमध्ये देतो, आपत्कालीन.
हा
त्याच्यासाठी ता-, तालुका लेवलला जे ऑलरेडी ट्रान्सफॉर्मर आहेत ना, तर कुडाळ डिव्हिजन म्हणजे तुमचं सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला, ओरोस आणि कुडाळ याचे पंचेचाळीस ट्रान्सफॉर्मर त्यांच्याकडे आहेत.
म्हणजे बदलला गे- गेला की ताबडतोब
सफिशियंट आहे. महिन्याला पाच सहा ट्रान्सफॉर्मर फेरले जातात लगेच लगेच. आता काल गावातला गेला होता रात्री बारा वाजता, बारा वाजता गेला, सकाळी नऊ वाजता बदलून नाही नाही, कुडाळ अर्बनचा शहरात.
माणगावचं काल गेलो. अच्छा. आता मानपुऱ्यावाल्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
माणकोली वायरमनचा आहे, म- दोन वर्ष आली वायरमन आम्ही माग- मागणी केली.
हम्म.
आ, साहेब असताना मागील वेळी तुम्ही फक्त एक शब्द दिला, दहा दिवस फक्त दुसरा वायरमन दिला आणि पुन्हा तुम्ही त्याच्या जागेवर त्याला हे केलं, चेंज केलं.
माडकुलीला का?
मानकोली.
माणकुली मला वाट साहेब, मला वाटतं पाच ते दहा अर्ज तुमच्याकडे गेलेले असतील.
ओके.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.